तो मला त- माझ्याकडेच होता का? हा.
हा.
श्रीराम तेच म्हणलं, त्याला म्हणलं आठवलं कसं.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेजुरी येथे पुतळ्याचं काम चाललेलं आहे आणि भव्य दिव्य हा पुतळा इथं पाहण्यासाठी सर्व मित्रपरिवार व सर्व समाजातील व सर्व पक्षातील व सर्व संघटनेतील इथं पाहणी करायला अविनाशजी भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आलेलो आहे. तर येण्याचं कारण असं आहे की एक वाढदिवसाचे एक चेत म्हणजे एक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार आल्यानंतर की नक्की समाजापर्यंत काय मेसेज गेला पाहिजे, तर हा समाजापर्यंत मेसेज देण्यासाठी आज कामाची पाहणीसाठी आलेलो आहे. पुतळा मध्यभागी आमचा इथं होता दोन हजार म्हणजे एक वीस वर्षापूर्वी होता तिथं ब्याण्णवला बसवलेला आणि नंतर आंदोलन नंतर एका रात्रीत यांनी दगडाप्रमाणे तो पुतळा काढण्यात आला तर सर्व शाहू फुले आंबेडकर विचाराच्या सर्व संघटना एका रात्री इथं गोळा झाल्या आणि त्या नगर परिषद पुढे अजून पण आतापर्यंत आंदोलन चाललंय.
ब्याण्णवला बसवला होता. चौदा जून.
तर त्यात असतील विष्णुदादा भोसले व अविनाशजी भालेराव असतील व सर्व आर पी आयचे पक्षातले सर्व गटतट आणि स सर्व संघटना भीमान्वयी आल्यानंतर इथं मग काय करायचं काय करायचं त्याच्यानंतर ह्यांनी आम्हाला ही जागा सुचवली.
भीमान्वये
साडे शंभरला पण इथंच कार्यक्रम झाला आणि आता जो कार्यक्रम चाललेला आहे तो पुतळ्याचं मोठं असं कार्यक्रम चाललेला आहे. तर ते पाहण्यासाठी सर्व आम्ही इथं मित्रपरिवार आलेलो आहे. काम कुठल्या पद्धतीने झालं पाहिजे असं आम्ही ते कॉन्ट्रॅक्टदार चव्हाण साहेब असतील त्यांना सांगितलं की जेवढं भारी काम करता येईल तेवढं सुंदर आणि स्वच्छ करा. जरी को कोण आलं आणि सांगितलं असं झालं नाही पाहिजे, कारण उद्या जर चुकलं तर हा समाज बांधव तुमच्या दारात येऊन बसेल. म्हणून ह्यांना मी आल्या आल्या सांगितलं, कारण कामाची क्वालिटी जेवढी तुम्ही देता येईल तेवढी द्या, कारण हा एकशे पंच्याण्णव देशातले महान ग्रंथ बाबासाहेबांनी लिहून ठेवला आणि त्यातील त्यात भारत देशातले तुम्हा आम्हाला वाचवणारे संविधान बाबासाहेबांनी लिहिलंय. त्याच्यामुळं काही न करता एकदम सुंदर आणि स्वच्छ एकदम क्वालिटीचं काम करा. हे पाहण्यासाठी आम्ही सर्व मित्र परिवारात विशालजी आल्यात, सचिन दादा आल्यात, अविनाशजी भालेरावजी आल्यात, तानाजी सर आल्यात, सर्वच मित्र परिवार आल्यात, पत्रकार इथं बंधू सर्व आल्यात. कारण पाहणी केल्यानंतर पुरंदर तालुक्यातील सर्व संघटनेलाही समजलं पाहिजे की आज नक्की आपल्या पुतळा काढलाय पण नक्की झालाय का नाही. ह्या माध्यमातून हे पत्रकारांना आज आम्ही इथं घेऊन आमची बॉडी पूर्ण बॉडी सदस्यांची बॉडी आली, अध्यक्ष सचिव समिती बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या वर समिती तयार केलेली आहे.
समिती
अध्यक्ष सचिव मी सदस्य आहे या बॉडीवर आणि हे सर्व पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि पाहण्यानंतर आता बाकीचं काय असतील ते सचिव साहेब बोलतील, थोडीशी माहिती देतील. नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जे
चबुतरा
चबुतरा व सुशोभीकरणासाठी जेजुरी नगर परिषदेने आठ लाख एक्कावन्न एक्कावन्न हजार एकशे एकोणतीस रुपयाचा निधी चबुतरा व सुशोभीकरणाच्या बांधकामासाठी दिलेला आहे.
एकावन्न हजार एकशे एकोणतीस.
पुतळ्याचे सर्व बांधकाम हे एक कोटी बहात्तर लाख
बरोबर.
हा या एवढा निधी लागणार असून त्याचा प्रस्ताव जेजुरी नगर परिषदेने पुढे जिल्हाधिकारी व समाज कल्याण यांच्याकडे पाठवलेला आहे. फक्त बांधकामाचा एवढा खर्च येणार असून पुतळा हा लोकवर्गणीतून होणार आहे. त्यासाठी कमीत कमी पस्तीस लाख रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे. तो आपण सर्व गट तट विसरून सर्व गावकरी असतील, पंचक्रोशीतील भीमान्वयी असतील किंवा तालुक्याच्या सर्व प
पदाधिकारी
भीमा अनुयायी व जनता असेल यांच्या लोकवर्गणीतून आपण पस्तीस लाख किंवा त्यापेक्षा जास्त थोडीशी रक्कम हे जमा करणार आहे आणि त्या रकमेतून आपण पुतळा उभारण्याचे काम सुरू करणार आहे. आत्ता सध्या हा पुतळा हा मला अर्ध की पंचवीस टक्के काम
पुतळा निर्मितीचं काम चालू आहे.
बांधकाम पूर्ण.
बांधकाम चालू.
बांधकाम नाही, पुतळ्याचंच काम सुरू झालेलं आहे. पुतळा बनवण्याचं बांधकाम पुतळा बनवण्याचं पंचवीस टक्के काम हे झालेलं असून उर्वरित काम हे सहा महिन्याच्या आत आपण त्यांच्याकडून करून घेणार आहोत.
काम चालू झालं.
माहिती सर्वांना समजली.
पुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचं स्मारकाचं जे काम चालू आहे त्या कामाला भेट देण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. गेल्या आठ दहा दिवसापासून आमच्या अविनाश शेठ असतील, जेजुरीचे माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव साहेब असतील, तानाजी सर असतील, सुभाष जेधे साहेब असतील, आर पी आयचे अमोल सर असतील, आठवले सर असेल, सर्वांचा आमचा एक व्हिजिट द्यायचं चालू होतं. आपलं जे काम चालू आहे ते कुठपर्यंत आलं आहे, कशा पद्धतीने चालू आहे, कामाच्या काम कशा पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे का ते बघण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. हे काम बघितल्यानंतर आम्हाला सर्वांनाच आनंद वाटतोय की हे काम ज्या पद्धतीने चालू आहे, आम्ही ज्या पद्धतीने अपेक्षित काम पाहिलं होतं त्या अपेक्षेने हे काम देखील चालू आहे. भविष्यात देखील हे काम चांगल्या पद्धतीने होईल याची अपेक्षा आम्ही करतो. त्यासाठी कमिटी आहेच. कमिटीमध्ये नगर माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव साहेब आहेत, तानाजी सर आहेत, सर्वच मान्यवर आहेत. या सर्वांनी लक्ष देऊन हे काम करावं आणि आपल्या ज्यांच्यामुळे आज सर्व समाज, ज्यांनी सर्व समाजाला वंचित घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठं अभिवादन असेल. मला आज ह्या ठिकाणी पुन्हा एकदा सांगायचं आहे, आपण ह्या ठिकाणी आलो आहोत, हे काम असंच पुढे चांगल्या पद्धतीने चालू राहावं. अमोल सरांनी मला सांगितलं पुतळ्याचं काम सुरू असताना पुतळा कशा पद्धतीने आहे, स्मारक कसं आहे, स्मारकामध्ये लायब्ररी आहे, सर्व समाजातील गोरगरीब गरजू विद्यार्थी इथं वाचन करू शकतात. त्यांना सर्व प्रकारची पुस्तके M P S C U P S सीची पुस्तके इथं उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं खरोखरच मला आनंद वाटतो की हे काम ज्या पद्धतीने हे कामाचं पद्धत आहे ती खूप छान पद्धतीने त्याचं काम सुरू आहे, ह्याचा मला नक्कीच आनंद आहे. आज जे आम्ही पुतळ्याला भेट देतोय त्यानिमित्ताने अविनाशजी भालेराव साहेब माजी नगराध्यक्ष यांनी आज जी आम्हाला विनंती केली त्या विनंतीला मान देऊन मी आज ह्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून आणि वंदन करून एक शब्द देतो, माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी नक्कीच बाबासाहेबांच्या पुतळ्याला नक्कीच मदत होईल असा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व बांधवांना मी विनंती करतो, सर्व समाजातील सर्व घटकातील बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही सहकार्य करा आणि ह्या सहकार्यातून आपण लोकवर्गणीतून हा पुतळा उभा करणार आहोत. बाकीचे तर एक कोटी बहात्तर लाख रुपये शासन देणार आहे आणि राहिलेला पुतळ्याची फक्त उभारणी आपल्याला लोकवर्गणीतून करायची आहे. ते का करायचं, प्रत्येक घटकाचा याला सहभाग राहावा. या सहभागातून बाबासाहेबांनी जे उपकार केलेत प्रत्येक समाजावरती, त्या समाजाचे कुठेतरी आपण पाय उतरतो हो. या निमित्ताने सगळ्यांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
पुरंदर तालुका हा साधू संतांचा आणि वी वीरांचा मानला जातो हा तालुका. या तालुक्यात जेजुरी हे महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाराया मानलं जातं. ह्या खंडोबारायाला सर्व महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातून सुद्धा लोक येत असतात. आणि doctor Babasaheb Ambedkar symbol of knowledge असं संभवलं जातं. ते ह्या महाराष्ट्राच्या कुलदैवता कुलदैवताच्या भूमीमध्ये हा पुतळा आज या ठिकाणी उभा राहतोय, ही खरं आम आम्हाला सगळ्याला आनंदाची गोष्ट आहे. कारण तुम्ही जर अमेरिकेत गेला तर तिथल्या कोर्टात लिहिलंय सिम्बॉल ऑफ नॉलेज, हे भारताचं नाव आपण जर अमेरिकेत पाहत असतो तर ह्या भारताचं नाव जगावर राज्य करणारा हा भारत आज छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन शाहू फुले आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो, तो महाराष्ट्र आज आपल्याला ह्या जेजुरीच्या गडाच्या पायथ्याला पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यांना समान न्याय हक्क बंधुत्व ज्या रा राजाने दिले ते डॉक्टर भीमराव यांना मी मनापासून अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं तर दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या घडल्या या दिव जेजुरी ठिकाणी. पावनभूमी ही जेजुरी, तसं पुरंदर तालुका हा स्वाभिमानी संतांचा, स्वाभिमानाचा, शूरतेचा, वीरतेचा आणि संतांचा तालुका आहे. आणि असं असताना इथं पुरंदर तालुक्यावर धर्मवीर संभाजीराजे यांचा जन्म झाला, ही ऐतिहासिक भूमी. दुसरी गोष्ट, जेजुरीचा खंडोबा अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जे मानतो त्या खंडोबाच्या जेजुरीत आणि जिथं जिथं डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थी या जेजुरी नगरीत आहेत आणि त्या जेजुरी नगरीत एक एक पहिलं छोटंसं आंबेडकरांचं एक स्मारक पुतळा जे स्मारक म्हणतो ते होतं, अर्ध पुतळा. पण आज येथील सर्व माझे समाज बांधव आणि मी अखिल भारतीय मराठा महासंघच्या माध्यमातून एकच हे करतो की आज आमचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष विशालजी बारसुडेंनी सांगितले पूर्ण फुलाची मदत आम्ही ते जाहीर करतायत, पण त्याच्याही पुढचं जाऊन सांगतो की जिथं कमी पडेल तिथं आम्ही निरेकर, सर्व निरेकर जी मदत लागेल ती मदत द्यायला आम्ही कटिबद्ध आहोत. दुसरी गोष्ट, या भूमीत खरं तर आजपर्यंत ते दुर्लक्षित राहिलेलं जे बाबासाहेबांच्या हस्ती आहेत, आपण म्हणतोय नुसतं की डॉक्टर बाबासाहेब महामानव किंवा भारतरत्न, पण आपण त्याच्या त्यांचे किती विचार आचरणात आणतोय हे महत्त्वाचं आहे. फक्त जय भीम किंवा जय शिवराय म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याच्यात बाबासाहेबांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, एक गुण घ्या आणि एका गुणानं समानतेचा संदेश घेऊन जोपर्यंत आपण समाजात जात नाही तोपर्यंत भारत मातेचे पुत्र म्हणण्यास सुद्धा आपण लायक नाव नाही, हे मला मुख्यत्वे म्हणायचं आहे. बाबासाहेब आणि शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या लोकांनी समानतेचा संदेश दिला आणि आपण जातीवादातच नि हे करतोय, एकमेकाच्या जातीकडे बघतोय, एकमेकाच्या जाती जातीत भांडणं लावतोय, तर हे कुठेतरी थांबवा. आपण भारताचे नागरिक, जे बाबासाहेबांचं स्वप्न आहे आणि या अस्थिंचं खरं तर मोठं स्मारक व्हायला पाहिजे, जे अजूनही भारतातल्या कुणाला माहिती नाही, ठराविक फक्त बौद्ध समाजाला जर माहिती असेल तर आपण नुसतं बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याला काहीच अर्थ नाही. त्यांचं स्मारक नुसतं आता हा जो स्मारक उभारतोय, पुतळा उभारतोय, त्याच्यापेक्षा सुद्धा आज त्यांच्या ज्या अस्थी या इथं पवित्र भूमीत आहेत त्याचं मोठं स्मारक व्हावं, त्याच्यात त्यांचा इतिहास छापला जावा, ही महत्त्वाची भूमिका आपण पार पाडूया. आणि त्या दृष्टीनं मी माजी नगराध्यक्ष आणि आता या कृती समिती जे पुतळा उभारण्याची कृती समिती आहे त्यांच्या अध्यक्ष अविनाशजी भालेराव यांना माझी विनंती राहील की तुम्ही ह्याच्यात जातीने लक्ष घाला. विविध आंदोलनं करावी लागली, शासनाकडून त्याचा पाठपुरावा करून आणि त्याच्याकडून जो निधी काढता येईल आपल्याला तो काढून बाबासाहेबांच्या अस्थिचं जे इथं स्मारक भव्य दिव्य व्हावं आणि त्यांचा इतिहास, खरं तर त्यांचं कार्य म्हणजे खरं खूप मोठं आहे, कारण ज्या माणसानं जे म्हणजे दलितांच्यावर जे होणारे अन्याय होते त्या काळी त्या सर्वांना तोडीस तोड उत्तर देऊन सर्वात पहिल्यांदा सुटाबुटात जाणारा पहिला लोकसभेतला जर खासदार असेल तर डॉक्टर बाबासाहेब आहेत. त्यांनी तुम्ही वागावं कसं आणि तुमच्या आचरणात कसं आणावं हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि खरं तर परत एकदा मी भालेराव साहेबांना विनंती करतो, तुम्ही नेतृत्व करा. आपण त्या स्मारकासाठी ज्यांच्या अस्थी आज अस्थी आपल्या पुरंदरमध्ये आहेत, हे मोठं ऐतिहासिक ठिकाण व्हावं किंवा जगातली माणसं जे भिक्षुक असतील किंवा बौद्ध ते पुजारी असतील तर त्या लोकांनी सुद्धा इथं येऊन दोन दोन महिने अभ्यास करावा, असं काहीतरी तिथं एक भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि यासाठी तुम्ही नेतृत्व करा.
अन्वय अन्वय.
आम्ही सर्व म्हणजे निरेकर तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढू. धन्यवाद.